जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. मुखे पंचतत्वे निर्मिली, पंचकर्णे सृष्टी रचेली, महाकाळे जया सुरुही तुझी केली, माते जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. गायत्री नाव, भुक्ती मुक्ती साधनी ठाव, सर्वाधिका ब्रह्मवाव, धरतीचे ज्ञान वाव. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. आदि देवी सर्वे लोक, धर्मानी होई पडला आधार, त्रासुनी जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. मूलाधार जगत प्रभु तुझी जाणे कुणी, देवा विघ्न आम्हावरी माया कुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव जय माय बापा. स्वामी समर्थ गुरु सर्व तापा, स्वरूप लावणी ज्ञानदीपा. धर्माज्ञानी काल काल करिया शास्ता तुझे तत्वांचा लोमा दुर्लोभी सत्वानी, भक्ता न्याय प्रमता विजय होई ज्ञान भावे जरी मंदी सदा दासः. कृपे आहे परम कृपे एकदा एकदा अनुपम तो प्रीती होताची भक्त तो परमात्मा पुरुषोत्तमा नारायण श्रीधरा लीला ज्ञाते भाव हा जीव तो दुसरा. अर्पितले सुमनांजली तो प्रेमे सद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुरपती पदा. ओंकार स्वरूपा तू एक जननी दुर्वीना आम्हा कदा. भावे पटका घेऊन पडती दैन्यादी सर्वापदा. गायत्री सुमेधो कृपा आम्हावरी सर्वदा. सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. हात जोडितो अंत कवना दाऊ. निशिदिन समसी ममहितार्थ तू किती तुझ चिन्ह देऊ. हृदयी वससी परिणत दिससी ऐसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलून मनीचे हित तुझ सारे वद कवना लावू. उत्तीर्ण नव्हे तुझ.
उपकारा जरी तनु तुझ वाहू. बोलुनी भाविशी अपर नश्वर मनी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. कोण कुटील मी कवन कार्य मम तरी कैसा राहू. तरी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
सर्वांनी त्रिवार मुद्रा करून घ्या घरगुती. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्
एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ। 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 ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्। ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्। ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्।
मामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
सर्वांनी आपला उजवा हात जमिनीला लावायचा. भुवनेश्वरी मंत्र.
ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वरे नमः. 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 ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वरे नमः.
एकता मंत्र.
यं वैदिका मन्त्रदश पुराण इन्द्रयमं मातरिश्वान्यमाहु वेदान्तिनो निर्वचनायमेकं यं ब्रह्मशब्देन विनिर्दिशान्ति शैवाय ईशं शिव इत्यवचनं यं वैष्णवा विष्णुरिति स्तुवन्ति बुद्धस्तथा योगशैवः सतस्त्रिया कालेति सत्संग शास्त्रेति केचित् कथिति कुमार स्वामीति मातेति पितेति भक्तं यं प्रार्थयन्ते जगदीशतारं स एक एव प्रभुराप्रिय. श्री स्वामी समर्थ स्वामी चरणार्पणमस्तु.
पर्जन्य सूक्त.
गौरी माता माता जगाची माता आशीर्वाद मिळावया भजन जगासाठी व्हावया सुखकारक जशी पूर्वी स्तुती केली
माता वृद्ध माता जगाची माता आशीर्वाद मिळावया भजन व्हावया सुखकारक. जशी पूर्वी स्तुती केली आहे स्तुती मराठीत केली माते तुझ्या यश दे बुद्धी दे माते सवितो मी परोपरी. स्तुतीसाठी भावभक्ती तुझ्यापाशी मागितली. तू स्तुती तुझी तुझ करवी मी मी स्तुती तुझी माधव माझे तोकडे बोल बोबडे करी जसे देई आशीर्वचन देऊनी. आधार अरुच्या ज्यामुळे संक्षिप्त भाव जरी घेऊन अवश्यची जैशी संक्षिप्त करी सुते भावपूर्ती मानून घे संक्षिप्त भाव ही जरी न्यून ते पूर्ण म्हणून क्षमा करी क्षमा करी क्षमा करी कृपा करी पूर्तता ही मानून या. पुन्हा पुन्हा प्रार्थितो मी स्तुती जशी यश गावे पर्जन्याचे पर्जन्य वृष्टी व्हावया. पूर्वी स्तुती केली ज्यानी त्या परीच आता करू. पर्जन्याची प्रपंचा स्तुती करू अशा परी प्रणतीपूर्वक अशी भावे सेवा करू. वीर पुंगवतो करी गडगडाट वृष्टी वर्षावतरी तत्काळ सुखी वीज मानस वृष्टी रूपे वीर्य बीज औषधी तसेच ते प्रविष्ट करतो बीज वनस्पती हित ते अमृतमय वृष्टीने आरोग्यपूर्ण औषधी कशाची वनस्पती मानवासाठी जीवन प्रचंड वृक्ष पाडितो उठवणी टाकितो सपा सपा उठवितो तसा संसार भयंकर शस्त्र त्याचे पाहता जग भीतसे गाळण उडते त्यांचे गडगडाट ऐकून पर्जन्य गर्जित करतो तो नाद होतो भयंकर पातक्यांना ठार करी जल वर्षक वीरतो भयंकर नादाने त्या पातकी भीतसे जसा निरपराधी हवी तो वीराला जलवर्षक भीतो न पडितो दूर निरपराधी होतसा अपराधा ठार करी वीरतो जलवर्षक.
गर्जनाचे सारे सेवक शोभती. सेवक अशा साऱ्या जमवितो एकत्र तो. गगन सारे भरी तेव्हा जगास दिसती सेवक. दाखवी जणू आशादायक दृश्यची. आकाश भरितो सारे मेघाने ओतप्रोते. गगनमंडल सारे मेघ रूपे आनंदाची. तशा स्थित मेघांच्या ऐकू येतात गर्जना. सिंह
सिंहनाद मेघनाद
ऐकू येत असे. सिद्ध थरारक नाद परी आनंद होत असे. हर्ष तो नाद तो जीव अंतरी भीत असे जरी. होईल म्हणून वृष्टी हर्षणी मोद अंतरी.
वारे नभगते मेघाने जगापून
वरी धान्य समृद्धी आणि होत असे विपुलती. घडतो हा चमत्कार पर्जन्य वृष्टी वृष्टी धन्यव्रत होतरी. श्रीराम नाम तो व्रती ज्याच्या आशे करुनिया. ज्याच्या केवळ ईर्ष्येने बावडू लागती पशु. खुरी पशु सारे फुरफुरती ते तसे. सारी सृष्टी उल्हासती हर्षते.
अग्नी
श्रेष्ठ झाली सुख होत असे. असो हे पर्जन्या तू सुखाचे श्रेष्ठ स्थानाची. तसा हो सुख आम्हा त्यासाठी प्रार्थितो तुला. कृपा करी आम्हावरी मरुत हो कृपा तुम्ही. त्या मार्गे पाण्याचे पुरवावया. समोर गर्जना करत्या पर्जन्य मेघास. करीत वृष्टी पाण्याची ये विपुल जलास. पिता तू परमेश्वर आमुचा ससी खरा. पर्जन्य हे सत्य सारे आम्हावरी कृपा करी. गडगडाट तू करतू गर्जना कर. उदकरूप तो गर्भ भूमीत ठेवा आपला. संचार कर सर्वत्र जलमय रथातुनी. मेघरूप पालखीचे मेघा तोंड खुले करी. ओढी पालखी उठती खाली होत पापडी. मेघां सगळे जलमयी होऊ दे. पृथ्वीचे उंचवटे हे होत प्रोत सारे करी. कुटुंब भरी सारे सारे होतील सारखे. जलमय होऊ दे सारी धरा वसुंधरा इथे. नाहून निघू दे पृथ्वी करुणी होती परी. आपुला जलाशय तो विस्तृत उचलीवर. नवात नाही तू त्यास तेथून कर सिंचन. भूमीवरी खाली करी करी उदक सिंचन. मोकळे केले कालवे.
जाणून
म्हणजे अशा माणसा म्हणमुरात पाणी दे. मानवी जीवनी पशु सारेचे तृप्त होऊ दे. त्यासाठी भूमीवर तू संततधार धरी तू. तृप्त सारेची होईते धरी संततधार तू. प्रार्थितो हे तुला मेघा तू एक प्रार्थना. दृष्ट वर्षण त्याचा मेघ करीशी नाश तू. गर्जन निनादे जोराच्या जलवर्षणे. तेव्हा पृथ्वीवर जे जे चल चल नाचले डोलू लागले आनंदाने खरोखरी. केली सृष्टी तू मला धनतर खरोखरी. तृप्त केले केले जीवांची योग्य होय म्हणून या धन्य निर्मिले त्यासाठी. तशा उत्कृष्ट औषधी घेतले धन्यवाद मनपूर्वक. यामुळे लोकांकडून तो मेघा वृष्टीचा जीवनमती कन्या खरोखरी जेवणी म्हणून लोकांचे
धन्यवाद. जीवन जीवांना खरोखर जीवन मानवी जीवनाची
मेघापासून निर्माण होते विपुल पाणी देव उत्पन्न करते जे मेघा त्या मेघाची स्तुती करू.
तीन प्रकारची
अंशभूमीवर जलवृष्टी वाढवितो. अन्न पाणी देत असे.
अन्न पाणी
भूरी अमृतवृष्टी जलदाता राही. उत्कृष्ट जलवैज्ञाचे देवाचा मानवास दोघांचा होत असे आणि आज्ञा सारे जगाचे यावरी राहत आहे अवलंबून. त्यामुळे तिन्ही लोक चालते जलामुळे. मेघ सिंचन करते विपुल वर्जने होते.
तिन्ही लोक
फळे फुले औषधी धनधान्य समृद्धी स्तुतीमुळे मिळो आम्हा भाव नाही तरी धान्य समृद्धी स्तुतीमुळे मिळो आम्हा भाव नाही तरी मी त्रिजग करता पर्जन्य माझे संरक्षकने आयुष्य सर्व वर्षांच्या उदक मिळून मज स्थावर जंगमामुळे पर्जन्याची खरोखर सुजला सुफला करी जगत्रय मोदेवरी सर्वंशावे सर्वांगाते कल्याणही करुणी सदोदित छंदतनुजा गुंपिली सरनिवाईजा. श्री स्वामी समर्थांची पूजा बांधली गांठ मी गोड करी स्वामी राया प्रार्थना ही तुम्हा प्रती.
श्री गणेशाय नमः. ॐ देवराज सेव्यमान पावनादि पंकजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिर्वर्णमानेम किङ्कनीलसत्कण्ठि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताभमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभाविरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहास भिन्न पद्मजाण्डकोश सन्तति दृष्टिपात नष्ट पापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभु नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयन्ति कालभैरवान्
सानिधिं ध्रुवम्. इति श्री शंकराचार्य विरचित कालभैरवाष्टक स्तोत्र संपूर्णं. श्री.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरु परमपूज्य टकलू महाराज, ब्रह्मभूत परमपूज्य मोरे दादा आणि आपल्या सर्वांच्या हृदयस्थानी विराजमान प्रातस्मरणीय परमपूज्य गुरुमाऊलींना दहावी दिशा प्रणाम. उपस्थित सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मराठी महिन्यापैकी आपला हा आषाढ महिना आहे. तर आषाढ महिन्यामध्ये आपले जे सेंद्रिय दैवत असतात तर त्यांचा मान सन्मान, त्यांना नैवेद्य पौर्णिमेपासून तो अमावस्येपर्यंत करावा. कुलदेवीची सेवा आषाढ नवरात्र पण सतरा तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत आहे. तर आपण ह्या कालखंडामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ, भैरवचंडी अशी सेवा आपल्या घरी करावी. भैरवचंडी करण्याचे महत्वाचे कारण आहे की आपल्या मागे कोर्ट कचेरी असतील, वादविवाद असतील, गंभीर आजार असतील तर त्यासाठी भैरवचंडी करावी. तर भैरवचंडी काय आहे? दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायामधील उवाचला कालभैरवाष्टकाचं वाचन करायचं, तर ह्याला भैरवचंडी म्हणायचं. ह्याच प्रकारे बगलामुखी चंडी आणि त्याचे वेगवेगळे आपल्याला सेवा करता येतात, म्हणजे वेगवेगळ्या विविध कारणांसाठी. तर त्यानंतर अमावस्या येते, तर तेवीस आणि चोवीस तारखेची, तर चोवीस तारखेची पूर्ण दिवसाची अमावस्या आहे, म्हणजे पुढच्या गुरुवारी. तर अमावस्या ही मलिनता दूर करणारी आहे, त्यामुळं अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घराची साफसफाई करावी. घराची फरशी आपल्या पाण्यामध्ये गोमूत्र, खडे मीठ किंवा काळे मीठ, लिंबू आणि हळद टाकून पुसावी गोल आकारामध्ये श्री स्वामी समर्थ मंत्र जप करत. त्यामुळे घरामधली नकारात्मक नकारात्मकता दूर होते आणि पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएटिव्ह होते. त्याचबरोबर आपला घराचा मुख्य दरवाजा, त्याचा उंबरा जो आहे तर तो लाकडी असावा, कारण त्याच्यातून निर्माण होणाऱ्या लहरी आहेत त्या शुभ आहेत. आणि त्या लाकडी उंबऱ्याला हळद त्या दिवशी स्वच्छ पाण्याने पुसून हळद आणि गोमूत्राचा लेप करावा. त्याच्यामुळं शुभ घटना आपल्या घरामध्ये घडून येतात. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपल्या घराचा नारळ उतारा, व्यक्तींचा जे आजारी असतील वाहनाचा उतारा करावा. पंचगव्यानं सर्व कुटुंबातील सदस्यांनी स्नान करावं. पंचगव्य लावल्यानंतर साबण वगैरे वापरू नये. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरतं पंचगव्य लावावं. ज्या व्यक्तीच्या मनात अगदी आत्महत्येसारखे विचार येतात ते पंचगव्यामुळे थांबतात. तर पंचगव्य काय आहे? गाईचं शेण, गोमूत्र, गाईचं दूध, गाईचं दही आणि गाईचं गोमूत्र ह्या पाच प्रकारचं मिळून बनलेलं असं हे पंचगव्य आहे. आपल्या स्टॉलवरती उपलब्ध आहे. आता बरेचसे पालक इथं प्रश्नोत्तर करताना की मुलाचं मुलीचा अभ्यासात मन लागत नाही, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, प्रथमतः त्यांना पंचगव्यानं चाळीस दिवस स्नान करायला सांगावं. त्यानंतर दर शनिवार अमावस्या पौर्णिमा चालू ठेवायचं. दररोजचं आपल्या आईच्या उजव्या अंगठ्याचं दर्शन घ्यायचं, पायाच्या, कोणीतरी म्हणलं हाताच्या, नाही पायाच्या. तर त्याच्यामधून ज्या निर्माण होणाऱ्या लहरी आहेत त्याच्यामुळं आपल्या भ्रुकुटीमध्याला त्या अंगठ्याचा स्पर्श झाल्यानंतर इथले जे आहेत ते आपली ज्या काही मस्तकाला जोडलेल्या जे काही शिरा आहेत तर त्या प्रेशरनं त्या जागृत होतात आणि केलेला अभ्यास लक्षात राहतो. त्याचबरोबर आता जे काही येणारे विद्यार्थी असतील किंवा शालेय जीवनात जाणारे असतील तर त्यांना दररोजचा आपण गणपती अथर्वशीर्ष एक वेळेला, प्रज्ञावल्ल स्तोत्र एक वेळेला, सरस्वती स्तोत्र एक वेळेला, मंत्र जसा वेळ असेल तसं एक माळ.